वर्ष संपलं अश्रू थांबेनात वैभवी देशमुख रडली वडिलांच्या पुण्यतिथीला मोठा निर्धार संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या मरणालाही भय वाटेल अशा मत्सजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला आज एक वर्ष पूर्ण झाले नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती या हत्येनं अवघ्या महाराष्ट्र संतापाची लाट उसळली या प्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यासह सात आरोपींना अटक करण्यात आली मात्र जोपर्यंत या नराधमाना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत सरपंचांना न्याय मिळणार नाही अशी प्रतिक्रिया बंधू धनंजय देशमुख यांनी दिली नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या या क्रूर हत्येनं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आरोपींच्या अटकेसाठी राज्यभरात मोर्चे आंदोलने झाली या प्रकरणात एकूण आठ आरोपींचा समावेश होता ज्यामध्ये सात जणांना अटक करण्यात आली वाल्मिक कराड विष्णू चाटे सुदर्शन गुले खुले प्रतीक खुले जयराम चाटे सुधीर सांगळे अशी अटकेत असलेल्यांची नावे आहेत तर कृष्णा आंध अद्यापही फरार आहे वडिलांच्या फरा हत्येला एक वर्ष झाले तरी आजही आम्ही न्यायाच्या अपेक्षेत आहोत आरोपी आहेत सर्व पुरावे आहेत तरी या खटल्यात उशीर का होतोय हे समजत नाही आमची सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर न्याय मिळवून द्या समाजाने दिलेली साथ यामुळेच हा लढा उभा आहे आठवणींना कोणताही दिवस नसतो मी त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न नक्की पूर्ण करेन पण ते माझ्यासोबत नसतील याचं वाईट वाटतंय असं मनात वैभवी देशमुखला अनावर झाले आज या गोष्टीची खंत वाटते की आज एक वर्ष उलटून गेलं आमची जी अपेक्षा होती ती लवकरात लवकर न्यायाची होती आणि आज देखील आम्ही त्या न्यायाच्या अपेक्षेत आहोत फक्त सरकारला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या जे आरोपी आहेत सगळे पुरावे असताना देखील ह्याच्यामध्ये दिरंगाई का होते याचा काहीच पट्टा लागत नाही पण माझी आज सरकारला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या कुटुंब आज पूर्ण या आठवणी कुठल्याही बापाची आठवणी विसरू शकत नाही पण आता नेमकं समाज आहे त्याचबरोबर इतर लोक देखील तुम्हाला सहकार्य करतात त्यांना काय सांगणं असेल आणि न्यायालयाच्या सहकार्य कसं कसं लावले या न्यायाच्या लढ्यामध्ये तर आम्हाला पूर्ण समाजाने साथ दिली मी खरंच त्यांचे आभार मानते कारण की तुम्ही जी दिलेली आम्हाला साथ आहे तो त्याच्यामुळेच हा लढा इथपर्यंत उभा राहिला आहे कारण की आमचं कुटुंब माझे वडील आमच्या कुटुंबाचा एक असा हिस्सा होते की त्यांच्याविना आमचं कुटुंब हे काहीच नव्हतं आणि आठवणींना खरंच कोणता दिवस नसतो की मासिक आलं वर्ष श्राद्ध आलं की तुम्हाला त्यांची आठवण येते कारण की मला दररोज माझे वडील आठवतात की ते असतं तर त्यांनी आता काय केलं असतं ते असतं तर त्यांनी मला कोणत्या पद्धतीने ट्रीट केलं असतं किंवा मी काय केलं असतं पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंग करताय माझे वडील लवकर न्याय मिळून दिदी आपल्या वडिलाचं स्वप्न होतं की आपण एक डॉक्टर व्हावं आज ते डॉक्टर शिक्षणाचं तुमचं पहिलं वर्ष काय वाटतं काय वाटत म्हणजे त्यांचं स्वप्न तर मी नक्कीच पूर्ण करेल पण त्या आनंदात ते माझ्या सोबत नसतील हे माझं खरंच खूप मोठं दुर्भाग्य बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी बीड